काही ठिकाणी जेव्हा विविध विभागाच्या अधिकाऱ्यांची बदली होते तेव्हा त्यांना उत्साहात निरोप दिला जातो. मात्र एका ठिकाणी श्वानाला अनोखा निरोप देण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गळ्यात हार, कपाळावर टिळा लावत अनोख्या पद्धतीनं या श्वानाला गावातून निरोप देण्यात आलाय. सीआयडी विभागात नियुक्त स्नायपर मादी डॉग मेरीची उदयपूर इथून बदली करण्यात आली आहे. आता मेरीला भरतपूरमध्ये सेवा द्यावी लागणार आहे. मागील आठ वर्षापासून मेरी ही उदयपूरमध्ये तैनात होती. मेरीसोबत तिचा होल्डर राहुल सिंग यालाही भरतपूर सीआयडी झोनमध्ये पाठवण्यात आलेला आहे. हे दोघंही गुरुवारी सायंकाळी सहा वाजता मेवाड एक्सप्रेसनं भरतपूरकडे निघाले. मागील चार दिवसात उदयपूरमध्ये पाचशे पन्नासहून अधिक पोलिसांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. या पोलिसांच्या बदलीनंतर लोक ज्या प्रकारची भावना व्यक्त करत आहेत अशाच भावना मेरीच्या सहकार्यांनी दिलेल्या आहेत. यावेळी कुणाचे डोळे पाणावले, कुणाला उदास वाटलं. मेरीला पंचकुलामध्ये प्रशिक्षण देण्यात आलं होतं. या ठिकाणी ती आपल्या गटात पहिल्या क्रमांकावरती आली होती. मेरीनं उदयपूर शहराजवळ नुकत्याच झालेल्या ओडा रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरणातही महत्त्वाची भूमिका बजावली होती. तिच्या साडेसहा वर्षाच्या सेवेत तिनं V V I P आणि झेड प्लस सुरक्षा कर्मचाऱ्यांसोबत का विविध कार्यक्रमांमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. इतकंच नव्हे तर उदयपूरमध्ये झालेल्या जी ट्वेंटी परिषदेतही तिनं सुरक्षेची जबाबदारी पार पाडली.